राहणार. म्हणून तुम्ही स्वतः तयार व्हा आणि गुरुच्या ज्ञानाला पात्र व्हा, जेणेकरून ती माया तुमच्यापासून दूर होईल.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आपण पाहू शकता की आपण कामराजनगरमध्ये आहोत. मोठ्या उत्साहामध्ये आज या ठिकाणी वारकरी समाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी माऊली विठ्ठल रुक्मिणी मंदिर आयोजित या ठिकाणी माऊली चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल, तरुण पिढीला काय आव्हान कराल?
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी विठ्ठल रुक्माई मंदिर कामराजनगर या ठिकाणी सुंदर असा कीर्तन महोत्सव पार पडला. या कीर्तन महोत्सवाचं निमित्त असं आहे की आपल्या धर्माचा प्रसार प्रचार तरुण पिढीला व्हावा, कारण ज्ञानोबाराय म्हणताय जैसा गतायु शरीरी ते ते चैतन्य वास न करी, का निदैवाच्या घरी न राहे लक्ष्मी, तसं अगा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखाचा थारा मोडला, दीपासवे हरपला प्रकाश जाय. म्हणून आपल्या धर्माचं पालन आपण करावं. जसं इतर धर्मीय आपल्या छोट्या छोट्या मुलांना धर्माचं ज्ञान देतात, तसं या कीर्तन भजनाच्या माध्यमातून आज या कामराजनगरमध्ये असणारे भजन मंडळ, या भजन मंडळाच्या माध्यमातून मी तरुण पिढीला एवढं आव्हान करेल की आपण आपल्या धर्माच्या ठिकाणी, धर्म म्हणजे काय, रक्षण नाही करायचं आहे, त्याचं पालन करायचं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा आणि दुसरं काहीच करायचं नाही. आणि आज देवशयनी जी एकादशी आषाढीला झाली, आज कार्तिकी आहे आणि या कार्तिकीला देव उठणी म्हणजे देव आज उठले आहेत. आणि देव उठलं म्हणजे ते जे तत्व आहे ते तत्व तुमच्या आमच्यामध्ये आता प्रसवलेलं आहे. आणि त्या तत्वाचं एकच कारण आहे की ते तत्व आपला स्वधर्म कसा जपायचा, या स्वधर्माचं जपतन भजन कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून, मग दिंडी सोहळा असेल, समाज प्रबोधन असेल, अनेक जे ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी असेल किंवा इतर आपले जे पंथ अनुयायी असतील त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धर्माचं रक्षण करायचं आहे. धर्मो रक्षिती रक्षिताः हे एवढंच काम आपल्या आजच्या या देव उठणी एकादशी निमित्ताने मी सर्व बांधवांना सांगू इच्छितो की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. राम कृष्ण हरी.
आपल्यासोबत माऊली चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मधुभाऊ आहेत. मधुभाऊ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल विभागातील नागरिकांना?
प्रथम आज कार्तिकी एकादशी निमित्त सर्व भाविकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या इथे पंडित वरपे महाराज आले, छान कीर्तन झालं आणि आपल्या इथे जे हे वास्तव उभे आहे आपले स्थानिक नगरसेवक परमेश्वर कदम यांनी आम्हाला ही जागा दिली होती 20 बाय 60 बाय 200ची. त्या माध्यमातून ज्या अडीअडचणी यायच्या त्या प्रत्येक अडीअडचणीला आम्ही आमचे बंधू आहेत आणि काही आपले माऊली चॅरिटेबल ट्रस्टचे सभासद आहेत, यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य इथे जागा दिसते. आणि या प्रथम हे जागा ह्यासाठीच वापरली जाणार. हे ट्रस्ट म्हणजे माऊली चॅरिटेबल ट्रस्ट आणि विठ्ठल मंदिर एवढंच. ही जागा पूर्ण माऊलीच्या नावाने राहील. याच्यामध्ये कोणाचा हे याच्यामध्ये काय हस्तक्षेप राहणार नाही आणि कोणाच्या नावावर राहणार नाही, असे सर्वांच्या मध्ये आम्ही मिटिंगमध्ये ही नोंद केलेली आहे. त्यामुळं ही जागा देत असताना आपल्याला खूप त्रास झाला. पोलीस आले, BMCवाले आले, अनेक गोष्टींना गुंडे लोक आले, ते सुद्धा त्या माध्यमातून आपले स्थानिक नगरसेवक परमेश्वर कदम यांचा हात आमच्या डोक्यावरती असल्यामुळे आम्हाला एक सगळं सहज इजी झालं. आणि सध्या आता ते कामराजनगरमध्ये 16,575चा जो पुनर्वसनाचा प्रकल्प हाती घेतला आहे, हेच आपल्याला देवाने दूतच पाठवलं आहे. त्यामुळे त्यांना एवढी ताकद देव असे मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचे स्वप्न पूर्ण व्हा, त्यांच्या मागे आमचेही स्वप्न पूर्ण व्हा, त्या सर्व मंडळीचे स्वप्न पूर्ण पूर्ण व्हा अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. जय सद्गुरू.
दादा, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? तरुण पिढी एका व्यसनाधिकारी जाते, त्यांना काय आव्हान कराल?
हे पहा, या आजच्या एकादशीच्या निमित्ताने माऊली चॅरिटेबल ट्रस्ट विठोबा मंदिर यांनी जो काही गजघाट घातला आहे तो आज नाही, अनेक वर्षापासून ते चालू आहे. आज व्यसनाधीन लोक होतात, नको ते मार्गाला जातात आणि म्हणून वारकरी संप्रदाय हा देशाला तारेल, हा महाराष्ट्राला तारेल, हा जगाला तारेल असा संप्रदाय आहे. आणि संप्रदायाच्या माध्यमातून अनेक कीर्तनकार, प्रवचनकार, ऋषी मुनी, साधू संत या कामराजनगरला पाय लागलेले आहेत. मग ते केंद्रीय महाराज असतील, नाना महाराज वनकुटेकर असतील, असे महान नेते या ठिकाणी संत आलेले, नेते आलेले. आणि म्हणून या कामराजनगरचा कायापालट होण्यासाठी दुसरा एक अवतार जन्माला घातला तो परमेश्वर कदमचा. ते सुद्धा कुठल्या दारुड्याला दारू पाजत नाही, एखादा आजारी असेल त्याला मदत करतील, शाळेत काही अडचण असेल त्याला मदत करतील, परंतु जन सुधारलं पाहिजे, समाज सुधारला पाहिजे हा वसा त्यांनी घेतला. आणि या ठिकाणी आत्ताच मधुभाऊ जसे बोलले की आमच्या कामराजनगरचं नाव पहिले यमराज होतं, पण आता रामराज होतंय. याला खऱ्या अर्थाने साधू संतांचा आशीर्वाद आहे. त्या पाठीमागं परमेश्वर कदमची साथ आहे, त्याची मोठी एक हिंमत आहे, ताकद आहे. आम्ही त्यांनाही धन्यवाद देतो आणि पांडुरंग चरणी एवढीच प्रार्थना करतो, जो समाजाचं काम करतो, जो धर्माचं काम करतो त्याला भरभरून ताकद दे. परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो, विठोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही नेहमीच अन्यायाला वाचा फोडताय. कदम साहेब, तुम्ही सुद्धा चांगलं काम करताय, तुम्हालाही धन्यवाद देतो. पांडुरंग चरणी प्रार्थना करतो, अशा पत्रकाराला, अशा वार्ताहराला भरपूर ताकद दे आणि हेच दे, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
भगवंताच्या कार्याकरता भगवंत हा एक मूर्तिमंत धर्माची मूर्ती आहे आणि अशा धर्माच्या मूर्तीच्या समोर आपण धर्मकार्य करत असताना भगवान परमात्मा आपल्याला बळ दिल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण त्याची लेकरं आहोत आणि या लेकरांचा सांभाळ तो अनिश्चितपणे चांगल्या प्रकारे करणार आहे. म्हणून धर्म रक्षावया अवतार तू घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना, आणि भक्तांचं पालन करण्याकरता तो भगवंत संतांच्या रूपाने, तुमच्या आमच्या रूपाने हा प्रगटलेला आहे. तसंच महाराजांनी वर्णन केल्याप्रमाणे हा मायेचा जो विस्तार आहे ही भगवंताची मूर्ती आहे आणि अशी भगवंताची मूर्ती, या भगवंताची आपण लेकरं असल्यामुळे आम्ही या देवाची लढीवाळे आणि आपलं जे काय हे आहे, आपले जे काय स्वप्न आहेत, आपले जे काय इच्छा आहेत ते सर्व पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. म्हणून आपण त्याच्या चरणी लीन झालेलो आहोत. एवढंच मी बोलेन आणि थांबेन. जय हरी राम.